नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्टसाठी भाषण आणि तेही अगदी सोप्या भाषेत. 15 ऑगस्टचा शुभ दिवस भारताच्या राजकीय इतिहासात सर्वात महत्त्वाचा आहे. आज 15 ऑगस्टच्या भाषणाच्या तयारीत शाळांमधील लाखो मुले मग्न असतील. येथून कल्पना घेऊन तुम्ही शालेय विद्यार्थ्यांसाठी 15 ऑगस्टचे भाषण तयार करू शकता. आदरणीय प्राचार्य, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या सर्व प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आलो आहोत. संपूर्ण देश स्वातंत्र्याच्या जयंती उत्सवात मग्न झाला आहे. देशाच्या स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनानिमित्त मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो. तसेच मला माझे विचार तुमच्यासमोर मांडण्याची संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभार. 15 ऑगस्ट 1947 हाच तो दिवस आहे जेव्हा आपल्या देशाला ब्रिटिशांच्या 200 वर्षांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. ब्रिटिश राजवटीत देशातील जनतेवर अनेक अत्याचार झाले. इंग्रजांच्या अत्याचारातून देशातील जनतेची सुटका करण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान केले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, मंगल पांडे, राजगुरू, सुखदेव, जवाहरलाल नेहरू, लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक यांसारख्या अनेक क्रांतिकारक आणि स्वातंत्र्य सैनिकांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचे मोलाचे योगदान दिले आहे. या सर्व क्रांतिकारकांना आणि स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा हा दिवस आहे. या दिवशी देशाचा प्रत्येक प्रदेश तिरंग्यासह राष्ट्रध्वजाने भरलेला दिसत असला तरी राष्ट्रीय स्तरावर मुख्य कार्यक्रम दिल्लीतील लाल किल्ल्यावर होतो. स्वातंत्र्यदिनी देशाचे पंतप्रधान लाल किल्ल्याच्या तटबंदीवरून लोकांच्या शुभेच्छा स्वीकारतात आणि राष्ट्रध्वज फडकवतात. 31 तोफांची सलामी दिली जाते. यानंतर ते देशाला संबोधित करतात. पंतप्रधानांचे भाषण ऐकण्यासाठी पहाटेपासूनच लोक लाल किल्ल्यावर पोहोचू लागतात. आपल्या भाषणात पंतप्रधान भविष्यातील योजना सांगतात आणि देशाच्या उपलब्धींसाठीही उल्लेख करतात. कार्यक्रमात जवानांद्वारे पंतप्रधानांना सलामी दिली जाते. आर्मी बँडचे सूर ऐकण्यासारखे आणि मन मोहून टाकणारे असतात. मित्रांनो, दरवर्षी 15 ऑगस्ट येतो आणि आपण मुक्त आहोत आणि आपण मुक्त राहू ही भावना आपल्या हृदयात आणि मनात जागृत होते. हा सर्वात मोठा राष्ट्रीय सण राष्ट्र आणि राष्ट्रीयत्वाचं स्फुरण निर्माण करतो. वर्षभरात राष्ट्राने काय गमावले आणि काय सापडले याचा हिशोब सांगितला जातो. भारतमातेसाठी आणि भारताच्या स्वतंत्र अधिकारासाठी कर्तव्याची भावना जागृत होते. चला, राष्ट्रध्वजाला वंदन करूया. राष्ट्राच्या कल्याणासाठी आपल्या संकल्पांचा पुनरुच्चार करूया. देशाच्या विकासासाठी आणि सुरक्षिततेसाठी तसेच देशवासियांच्या कल्याणासाठी सदैव समर्पित राहण्याची शपथ घेऊया. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. भाषण आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.